बाबासाहेब आंबेडकरांचं, आनंदराज आंबेडकर साहेबांचं.
रिपब्लिकन सेनेचा सेनानी आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. या भ्याड सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
फाशीची शिक्षा कैलास साळवे यांची हत्या करणाऱ्या जातीवाद्यांना फाशीची शिक्षा. स्वधार योजनेतील आमचा हक्क आम्हाला, स्वधार योजनेतील आमचा हक्क आम्हाला. गंगापूर तालुक्यात अंगणवाडी बांधली मोशन भूमीमध्ये त्या ग्रामसेवकावर आणि संबंधित ठेकेदारावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. ग्रामसेवकावर अट्रॉसिटीचा गुन्हा, ठेकेदारावर अट्रॉसिटीचा गुन्हा. रिपब्लिकन सेनेचा. अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? अरे एकत्रच, अरे एकत्रच, अरे एकत्रच, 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 जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. अरे गृह मंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा. शिंदे सरकार राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा. मोदी सरकार राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा. हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. अरे हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
निदर्शने केले, आंदोलन केले या ठिकाणी, कशा संदर्भात आहे?
आज जे आहे तर ई व्ही एम प्रामुख्यानं एक मुद्दा महत्त्वाचा असा आहे की ई व्ही एमबाबत म्हणजे शासनाला आणि के राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला आम्ही आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून कळवू इच्छितो की येणाऱ्या निवडणुका ह्या E V M E V M मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात यावा. कारण यामध्ये अनेक तक्रारी या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचलेल्या पण आहे आणि ई व्ही एम मशीन याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दुरुस्त्या करून आणि विशिष्ट पक्षाकडे ते प मतं वळवण्याचं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे अगदी स्वच्छपणे आणि निर्मळपणे मतदान होण्यासाठी ई व्ही एम मशीन बंद करून बॅलेट पेपर निवडणुका घेण्यात यावा, हा एक प्रामुख्याने मुद्दा आहे. आणि नंबर दोनचा मुद्दा असा आहे की घरकुलाचं जे अनुदान आहे ते अनुदान ग्रामीण आणि शहरी भागामध्ये समप्रमाणात नाही आहे आणि जे आहे ते अतिशय कमी आहे. त्यामध्ये घर बांधणं होत नाही, कारण आता जे विविध वस्तूंचे जे भाव वाढलेले, समजा रेती असेल, लोखंड असेल, मजूर, सिमेंट याचे भाव वाढलेले आहेत. त्यामुळे आताच्या महागाईनुसार घरकुलाला ते ती बजेट पुरेसं नाही आणि म्हणून शासनाकडे आमची प्रामुख्याने मागणी आहे की सात लाख रुपयेपर्यंत त्या बजेटमध्ये वाढ करण्यात यावी यावी आणि तसंच देशामध्ये राज्यामध्ये जी काही गुंड प्रवृत्तीची या ठिक समाज समाजामध्ये वातावरण तयार झालेलं आहे ते वातावरणाला शासनाने पायबंद करावा आणि समतेचं वातावरण तयार करावं अशी शासनाला आमची प्रामुख्याने विनंती आहे.
आपलं नाव?
मी छगनराव पवार बोलतो, तालुका अध्यक्ष कन्नड, तालुका कन्नड.
ओके.